काही लोक घाम पुसून राहिले. तर 400 लाख रुपयाचं संमेलन नाही आहे आपलं, 4 करोड रुपये खर्च केलेलं संमेलन नाही. त्याच्यामुळे तुमची दिलगिरी मागतो. तुमच्यासारख्या लोकांच्या एक एक रुपयातून हे संमेलन उभं झालं. तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. एकटा कराळे मास्तर, चोपडे सर, ढमाले सर हे एवढं मोठं संमेलन आयोजित करणं शक्य नाही. आमच्यासोबत प्राध्यापकाची टीम, सत्यशोधक समाजाची टीम, अनेक लोक सोबत आहे, म्हणून हे संमेलन आज यशस्वी उद्घाटनापर्यंत आलं आणि याच्यात प्रचंड लोकांचा लोकसहभाग आहे. म्हणून एकदा जोरदार सर्वांसाठी टाळ्या होऊ द्या. आजच्या कार्यक्रमाचे संमेलनाध्यक्ष माननीय चंद्रकांत वानखेडे, गांधी का मरत नाही असं त्यांचं एक गाजलेलं पुस्तक आहे, शेतकऱ्यावरती प्रचंड लिखाण आहे. आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून लाभलेल्या माननीय रसिका आगाशे अयुब मॅडम, त्याच्यानंतर विद्रोही सांस्कृतिक चळवळीची भूमिका राज्याध्यक्ष, चळवळीचे अध्यक्ष राज्याध्यक्ष प्राध्यापक प्रतिमा मॅडम, त्याच्यानंतर उपस्थित या विचारपीठावरचे सर्व साहित्यिक मान्यवर आणि इथं उपस्थित असणारे सर्व श्रोते, सर्व विद्रोही यांचं मनापासून मी 17व्या अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलनात स्वागत करतो. मले म्हणे भाषण लिहून आणा, श्याम माय मी वेळच नाही भेटला. तर म्हणलं लिहून भाषण द्यायची मले सवय नाही आहे, मले असंच बोलू द्या. तर ठीक आहे, मग काही मी भाषण वाषण लिहून आणलं नाही. पण हे जे विद्रोही साहित्य संमेलनाची भूमिका आहे सरांनी आता सांगितली. आजकाल सगळे लोक सत्तेत असणाऱ्या लोकांना भेते, काहीच मोजके लोक बोलणारे आहे. सिलेंडरचे भाव 430 वरून 1130 वर गेलेत. माई बायको म्हणते का करायचं? म्या म्हणलं ट्विटर हँडलवर अकाउंट बनव, फोटो काढ सिलेंडर सहित, न ली म्हणलं वरतं अच्छे दिन आणि टॅग कर म्हणलं बापूले. तर आपण बोललो पाहिजे. आपण जोपर्यंत विद्रोही भूमिका घेणार नाही, विद्रोहाचा अर्थ वेगवेगळ्या परिभाषेत वेगवेगळे आहे, म्हणून विद्रोह हा समाजात काही असे लोकही असू शकते. आता तुम्ही पाहिलं का तो एक रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टनं पुरा शेअर मार्केट गड्ड्यात गेला.
जर तो बुडला तर चार बँका घेऊन बुडन. आणि भारतीय लोकांचे पैसे आहे, पण कोणीच बोंबलायला तयार नाही. काल संसदेत चर्चाही झाली नाही त्याच्यावर, NRCवर चर्चा चालू आहे. तर असे अनेक मुद्दे आहे, पण मी वर्धेची थोडीशी भूमिका मांडतो. वर्धेत जिथं जिथं अखिल भारतीय साहित्य संमेलन होते तिथंच विद्रोही होते, त्याच दिवशी होते. मला बऱ्याचशा सरकार म्हणजे प्रशासनात असणाऱ्या लोकांनी विचारलं का हे का होय बा, मग त्यांना सांगा लागलं का याची भूमिका का आहे. तर बऱ्याचशा आता तुम्हाला भूमिका माहीतच आहे. वऱ्हाडी भाषेचा म्हणजे भाषा का आहे, तर माई कमजोरी होती भाषा. माझे आईवडील किती वेळा म्हणे का लेका बयाडासारखा बोलतो, पुण्यात शिकला, मला तुला घाल कुत्र्याला करत जा. ह्या भाषेनं मला प्रसिद्ध केलं. माझी जे कमजोरी होती, जे समाजानं मला दाखवून दिली, ते आज माझी ताकद आहे. बोली भाषेत इतकी ताकद असू शकते हे समजून घ्या. गावरानी गावरानी आहे, कॉकरेल कॉकरेल आहे आणि बॉयलर बॉयलर आहे, नाही का? तर देवीदासजी सोटे हे पहिले वऱ्हाडी कवी आहे आणि त्यांची ही वर्धा भूमी आहे. मलाही माहीत नव्हतं, मिर्झा रफी बेग यांनी सांगितलं का मी त्यांच्या कविता वाचून बनलो. म्हटलं आपल्या वर्धेचा विद्रोही साहित्यिक आहे आणि तोही वऱ्हाडी भाषेत लिहिणारा पहिला वऱ्हाडी कवी आहे. त्याच्यानंतर सूर्यकांत भगत, धर्मानंद कोळंबी, त्याच्यानंतर धर्मानंद कोळंबी गांधीजी सोबत होते, गणित तज्ज्ञ होते आणि इथंच स्वातंत्र्य चळवळीच्या काळात त्यांचं मोठं योगदान आहे. महात्मा फुलेंच्या चारित्र्याचं पहिलं पुस्तक वर्धेत प्रकाशित झालं. महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट वर्धेत झाली. ही वर्धा इतकी पावनभूमी आहे. नई तालीममध्ये गांधीजींना ग्रामीण भागाच्या शिक्षणाला कशी चालना द्यायची आणि त्याच्यातून ग्रामोद्धार कसा करायचा हे नई तालीममधून सांगितलं. नई तालीमचा संबंध आता नई शिक्षा नीती चालू होऊन राहिली. याच्यात गोरगरिबाच्या पोट्याचे आरक्षण, त्याच्यानंतर त्याच्या स्कॉलरशिप फॉलरशिप सब झोकाझोकानं बंद करायला चालू आहे. यायनं तर आत्ता आदेश काढला होता का ज्या शाळेची पटसंख्या 20 पेक्षा कमी आहे अशा शाळा बंद करतो, काढला होता ना. जेव्हा दबाव आला तेव्हा त्यानं तो मागं घेतला. तुम्ही बोलान तर हे सगळं होईन, बोलले नाही तर ते तुमच्या छाताडावर बसायला तयार आहे. मग त्याच्यानंतर पांडुरंग सदाशिव खानखोजे हे क्रांतिकारक होते, कृषीतज्ञ होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मंदिरासाठी अस्पृश्यांना मंदिरं खुली व्हायला पाहिजे याच्यासाठी जे आंदोलन केलं कायाराम मारुती मंदिरात नाशिकला, त्याच्या पहिले सगळ्यात पहिले लक्ष्मीनारायण मंदिर बंद्या भारतात वर्धेतलं खुलं झालं. हे वर्धेचं वैशिष्ट्य आहे. आजही तिथं, ठीक आहे, लक्ष्मीनारायण मंदिरात, ठीक आहे, आजही तिथं दलितांसाठी ते मंदिर खुलं आहे आणि तिथं एक भव्य दिव्य कार्यक्रम असते.
व्यंकटराव गोडे सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते आहे आणि ब्राह्मणोत्तर नावाचं पाक्षिक या वर्धेतून चालवत होते, ते वर्धेचेच आहे. हे खास वर्धेचं वैशिष्ट्य आहे. हिंदी विश्वविद्यालय हे आता आलं, आता ते कोणाचं आहे तुम्हाला माहीत आहे, मला सांगायचं काही काम नाही. ब्राह्मणोत्तर पाक्षिक चालवायचे पतित पावन दास, ठीक आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी होते, कार्यकर्ते होते. त्यांची दलित पॅन्थर असो, त्याच्यानंतर त्यांनी जे जे काम केलं त्यांच्या चळवळीत नेहमीच सोबत होते, तेही वर्धेचेच आहे. आणि आपल्या वर्धेले आष्टी शहीद, बेनोडा शहीद, यावली शहीद, चिमूर शहीद, ज्या राष्ट्रसंतांना आपल्या भजनातून अख्खा भारत आणून टाकला आणि 62च्या युद्धात तो एकटाच माणूस होता का भारताच्या सैनिकाले चीनच्या विरोधात लढण्यासाठी सीमेवर जाऊन भजनातून प्रेरित केलं, असे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, त्यांची भूमी विदर्भ आहे आणि त्या विदर्भाच्या ठीक आहे एका जिल्ह्यात हे संमेलन होत आहे आणि त्यांचा सन्मान विद्रोही मराठी साहित्य चळवळ यांनी आम्हाला दिला, त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभार देतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं स्वातंत्र्य चळवळीतलं एक वाक्य होतं, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे भक्त बनेगी सेना. आणि आज आपल्याले तसेच विद्रोही भक्त बनायचे आहे. सत्तेत बसलेले लोक आपल्याले चिमटे घेऊ घेऊ लचके तोडून राहिले. अनेक मुद्दे आहे. कोणाचे फोन टॅप करते, सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसपासून फोन टॅप करणं असंच नावाचं एक सॉफ्टवेअर आहे. बंद्या जगात ते सॉफ्टवेअर जर तुमच्या मेसेजमध्ये आलं, त्याच्या लिंकवर टच केलं, डायरेक्ट तुमच्या मोबाईलमध्ये घुसून जाते. तुमचा मोबाईल मागून पुढून 24 तास चालू राहते. च्या माय मी बंद असला सर तरी का जी हो, इतकं खतरनाक सॉफ्टवेअर आहे. जगात एकच कंपनी बनवते, ते इस्रायलची बनवते. आणि इस्रायल म्हणते आम्ही हे फक्त सरकारला देत असतो, बाकी कोणाला देत नाही. आणि हे म्हणते आपल्या भारतात असं काही आम्ही घेतलं नाही. मग घेतलं कोण? लय मोठा प्रश्न आहे ना पेगाससचा. मागं ते प्रकरण मी नाही म्हणून राहिलो, प्रशांत भूषण सुप्रीम कोर्टाचे प्रसिद्ध लॉयर आले होते वर्धेले, त्यानं सांगितलं का हे असे असे सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस पासून फोन टॅप करणं चालू आहे. त्याच्या विरोधात बोलणाऱ्या पक्षातल्या नेत्याचेही फोन टॅप करणं चालू आहे. त्याच्यानंतर मागं म्हणे NRC, तुम्ही या देशाचे नागरिक आहे याच्यासाठी जुना पुरावा द्या. च्या मामी माझ्या गावचा घिसड खाती कुठून पुरावा आणन का? त्याचं पोट्टो कोण्या गावात पैदा झालं? हा, पावसाळ्यात तो इथं राहते, तो उन्हाळ्यात दुसऱ्या गावात राहते, टेंबरी परसोडीत, तो कुठून आणन? त्याचा डाटा नाही, काही नाही. त्याले म्हणते यायले निवडून दिलं आणि हे तिथून सांगून राहिले का तुम्ही भारताचे नागरिक आहे. अबे आम्ही निवडून दिलं बयाडो तुम्हाला आणि तुम्ही आम्हाला शानपण सांगून राहिले.
म्हणजे आम्हाला म्हणते का तुम्ही या देशाचे नागरिक आहे हे प्रूव्ह करा. पहिले तुमचं पहा, तुम्ही कुठचे होय. याचा इतिहास सांगत बसलो, DNA FNA काढत बसलो, ते तिकडं निघन ग्रीकमधून आलेले, सब मिक्स माल आहे, कॉकटेल. हा, आणि आपल्याला म्हणते डॉक्युमेंट दाखवा. आता तुम्हाला सांगतो, तिथं त्या संसदेत चर्चा चालू होती याच्यावर, कायच्यावर, तर त्या जो आता ते अदानीचे शेअर पडले ना, त्या याच्यावर चर्चा घ्यायची होती, तर चर्चा नाही घेऊ दिली, NRCवर चर्चा चालू केली. इथं लोकांचा विरोध आहे. आमच्या गावचा लय समाज आहे असे. माझ्या गावात एक बहिरूपी येते, शंकरजीचं हनुमानजीचं रूप घेऊन बिचारा 8 दिवस फिरते, मग आपले अन्नधान्य जमा करत जाते. कुठं त्याच्या पोट्याचा जन्म कोण्या गावात झाला, का झाला, का आता पता आहे? पोट्टे B.Ed, D.Ed, MSc, PhD, त्याले म्हणते हे पकोडे तो या. हा, हे जे साहित्य संमेलन आहे, आमची तोफ जी आहे त्या तोफेची दिशाच तिकडं आहे. आता ते तिथं ठेवणार आहे, काल ठेवली होती, आज मिरवणुकीत होती. तोफेचं तोंड तिकडं काऊन ठेवलं, तर त्याचं कारणच असं आहे का तिथं एकही तुम्ही पत्रिका पाहा त्याची, त्याच्या संमेलनात एकही विषय शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, दलित, विमुक्त भटक्या जाती, आदिवासी आणि बहुजनाचा नाही आहे. त्यानं गांधी आणि विनोबा भावेच्या सेशनले असा माणूस बनवला जो गोडसेची पूजा करते. त्याचं नाव सांगतो मी, विनय सहस्त्रबुद्धे. कोणाच्या बापाला भ्याच आहे? कोणाचे 10-5 खाल्ले? शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा यवतमाळ वर्धा, त्याच्यावर चर्चा नाही आहे. ते काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनाही आम्हाला स्वामीनाथन आयोग नेमलं. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करायला हे सरकार तयार नाही, ते सरकार तयार नव्हतं. स्वामीनाथन आयोग म्हणते का तो शेतकरी राब राब राबून राहिला, त्याच्या घरचे 4 लोक राबून राहिले, त्याचंही पैसे पकडा. ठीक आहे, कोणतीही कंपनीत मशीन लावली तर तिचा डिप्रिशिएशन घसारा पकडते, तो घसारा पकडा जमिनीचा. जर मी शेती भाड्यानं केली तर तिचे 10,000 रुपये एकर, 5,000 रुपये एकर द्यायला लागते का नाही बटई? मग ते पकडा म्हणते, तवा कुठं मूल्य वाढन. आमच्या पेट्रोल डिझेलचे भाव 67 रुपये भाव होते, ते 110 केले, 115 नेले, झोकानं 9 कमी केले, 60 वाढवले, 9 कमी करते आणि म्हणते कमी केले. हा, बोंबलाला तयार नाही कोणी. 700 रुपये एकर नांगरटीचे भाव होते, आज 1200 रुपये नांगरटी आहे. एकेरी दोन कल्टिवेटर 1400 रुपये आहे आणि सोयाबीन 4000 रुपयानं भाव 2014 विकत होतो, आज सोयाबीन 3500 चाललं भाऊ. अच्छे दिन होय का काही? माय मी आम्हाला पुरे दिन वापस द्या, कायले खड्ड्यात असेल अच्छे दिन पाहिजे.
लागत खर्च वाढून गेला शेतकऱ्याचा, त्याला पैसे नाही भेटून राहिले, म्हणून ह्या आत्महत्या चालल्या. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करायला पाहिजे. एका तरी केंद्रात असणाऱ्या माणसाले भारताच्या बिकट प्रश्नावर बोल म्हणा तर ते तुम्हाला 6 विषयापेक्षा जास्त विषयावर बोलू शकत नाही. हिंदू मुसलमान, जम्मू काश्मीर, राम मंदिर, NRC, आतंकवाद याच्या व्यतिरिक्त हे विषय सोडून बोला म्हणा त्याले. चॅलेंज आहे आपलं, बोलून दाखवून तर उठून पळते. आमच्या पोट्याले मंदिरं बांधून कटोरे घेऊन नाही बसवायचं आहे तिथे, हे लक्षात ठेवा. या कोरोनात एकही माणूस असा नाही का ज्याचा जवळचा बाप नाही मेला, माय नाही मेली, बहीण नाही गेला, जवाई गेला, पोरगी गेली, मित्र गेला. आम्हाला का पाहिजे तर ऑक्सिजनचं सिलेंडर नव्हतं भेटत. सगळे देव किल्लू कुलपात होते. होते का नाही? होते का? मस्जिदीतला अल्ला नाही आला, ठीक आहे, चर्चमधला येशू नाही आला, आणि मंदिरातला राम नाही आला, आणि हनुमानजी ऑक्सिजनचं सिलेंडर घेऊन आले नाही. आले का? मग कोण आलं? तर माणूसच कामाला येते. म्हणून आम्ही पहिलं गीत मानवाले अर्पण केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणते, माणूस द्या मज माणूस द्या. माणसातला माणूस नाही भेटून राहिला. आम्हाला कलेक्टर व्हा, इंजिनियर व्हा, शास्त्रज्ञ व्हा सांगते, पण माणूस व्हा कोणीच नाही सांगत. म्हणून हे मानवतेचं संमेलन आहे. विद्रोही हे नाव जरी असन तर विद्रोह हा त्यांच्या विरोधात आहे आणि विचारांचा आहे, आणि आम्ही विचारांना भांडू म्हणजे भांडू, त्याच्यासाठी हे विद्रोही साहित्य संमेलन आहे. आमच्या देशावर त्या ऐन कोरोनाच्या काळात चायनानं गलवान खोऱ्याचा प्रश्न निर्माण केला. हा नेपाळसारखा देश साला बंदुकीच्या गोळ्या झाडते आणि वरून म्हणते 56 इंच शिना आहे. हा मग उडान पुलान वापस यायला लागते 300 कोटीची बुलेट प्रूफ गाडी असून, तरी 56 इंच शिना. आता बाकी सांगायचं काम नाही मले, तुम्ही हुशार लोक आहे. JNUले इतकं पोट्याले, JNUच्या पोट्याले 12 रुपये महिना, 144 रुपयात फी आहे, शिकाची, राहाची, खाची. भारतातले गोरगरीब शेतकऱ्याचे पोट्टे तिथं शिकवते, त्या पोट्याले बदनाम केलं यायनं. अना नॅकच्या ऑल इंडिया रँकमध्ये, ऑल इंडिया रँक नॅकच्या लगातार 5 वर्षात JNU पहिल्या क्रमांकावर आहे. अबे पण मग तुम्ही त्याच्यासोबत भांडून राहिले, त्याला बदनाम करून राहिले, आणि तुम्ही त्याला कायले नंबर देऊन राहिले, मग खड्ड्यात धसाले. ऑल इंडिया नॅकच्या रँकमध्ये मागच्या 5 वर्षात नाही 10 वर्षात JNUच पहिल्या क्रमांकावर आहे. मग सांगा तुफान पोट्टे तुफान शिक्षण कुठचं आहे? JNUचं.
मग हे सरळ सरळ आपल्या पोट्टे शिक्षणापासून वंचित राहिले पाहिजे. आपल्या पोट्याच्या हातात झेंडे द्यायचे, दंगलीत न्यायचे. यायचे पोट्टे फॉरेनमध्ये शिकते, यायचे पोट्टे BCCIचे सचिव आहे आणि म्हणते आमच्या घराण्यात घराणेशाही नाही, आहे का नाही? यालेच विद्रोह म्हणते. हे जे मी बोलतो याले विद्रोह म्हणते. मला जर कोणी विचारलं विद्रोह म्हणजे का, मी त्याला शॉर्टकट डेफिनेशन सांगतो. माझे व्हिडिओ पाहता का? हो. तर मी जे बोलतो ते विद्रोह आहे. आणि हे बोला, हे तुम्ही फेसबुक इंस्टाग्राम दिला एवढं. आता माय काम तर एवढे आहे का, एका नुसत्या ट्विट जरी केलं तर एखाद्या अधिकाऱ्याची बदली होऊन जाते. म्हणून तुम्ही जोपर्यंत बोलणार नाही, भारताच्या संविधानात 19वा कलम दिला आहे तुम्हाला, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, लिखाण स्वातंत्र्य दिलं आहे, ते वापरा. जर त्याचा वापर कराल नाही तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तुमच्या लेखणीले ताकद दिली 19व्या कलमात राज्यघटनेच्या, ती कमजोर होऊन जाईल. ती साहित्यिकांनी, काही विद्रोही साहित्यिकांनी जिवंत ठेवली म्हणून याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तू शिकून लेका बोंबलत नाही का? त्या तुझ्या डिग्रीचा फायदा. मी तर भाषणात म्हणतो पोट्याले, तू जर शिकून बोलत नसेल, मले पोट्ट फोन करते, अजी सर ते आरोग्य भरती बंद झाली, हा ते दुबईले सेंटर दिलं, तर दुबईले सेंटर पोट्याले आरोग्य भरतीचं, हा मामी पोट्ट बंडीवर बसून उडन का? चायनाले सेंटर होतं. पोट्टे मले फोन करते, सर आता आरोग्य भरती कवा येईन? अबे चोट्ट्या म्हणलं साल्या, मी का आमदार आहे का बे? मी आरोग्यमंत्री आहे का मुख्यमंत्री आहे का? कोणाला विचार, त्याला विचार ना. जर तू शिकून बोलत नसेल तर ते पुंगई कर डिग्रीची आणि कुठं टाकायचे टाक. हे पहिले समजून घ्या, ठीक आहे का? ह्या विद्रोह कायच्यासाठी आहे? तर आपल्या पोट्यावर शेतकरी कष्टकरी, हे लक्षात ठेवा, सत्तेतले माणसं तेव्हाच ऐकते. एक वर्ष आंदोलन केलं शेतकऱ्यानं, माघार घ्या लागली ना गुपचाप, घ्या लागली का नाही घ्या लागली? हा, हे भारताच्या संविधानाची ताकद आहे. आज 75 वर्ष झाले या संविधानावर हा देश चालत आहे आणि ते संविधान अबाधित राहिलं पाहिजे. जेव्हा जेव्हा या संविधानावर घाला येईन तेव्हा तेव्हा आपण रस्त्यावर उतरलो पाहिजे. म्हणून 100 दिवस शहीद होऊन जगण्यापेक्षा एक दिवस शहीद होऊन जगा, ठीक आहे. इतिहासात नाव त्याच माणसाचं राहते जे शहीद होऊन जगतात. म्हणून तुमची दखल घेतली पाहिजे, यासाठी तुम्ही बोलले पाहिजे. म्हणून हे साहित्य संमेलन मला 20 मिनिट दिले होते, माय 1.5-2 तास काही संपत नाही, पण आटोपतो घेतो. झाले असेल माय 20 मिनिट. हो, तर तुम्ही आले आज संध्याकाळी. आता काही जे पुरस्कारकर्ते लोक आहेत त्यांचा सत्कार आहे, म्हणजे जे चांगले आम्ही समाजातले लोक उचलून आणले. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी प्रसिद्ध, ठीक आहे, विद्रोही लोकांचं कवी संमेलन आहे, तेही ऐकायला एवढीच गर्दी कायम ठेवा. आपला पेंडॉल खाली नाही दिसला पाहिजे. ठीक आहे, त्याचे फोटो काढून टाकून राहिले लोक. हां, तर तुम्ही इथं आले त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि सर्व लोकांनी, ज्या ज्या लोकांनी, ठीक आहे, हे आंदोलन, हे साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी सहयोग केला, त्यांचेही मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.